मेरू श्रीयंत्र तीन इंच बाय तीन इंच गोल्ड प्लेटेड पितळी मूल्य तीन हजार दोनशे रुपये. मेरू श्रीयंत्र चार इंच बाय चार इंच गोल्ड प्लेटेड पितळी मूल्य चार हजार दोनशे रुपये. मेरू श्रीयंत्र सहा इंच बाय सहा इंच धातू गोल्ड प्लेटेड पितळी मूल्य दहा हजार सहाशे चाळीस रुपये. कासवावरचं कच्छप मेरू श्रीयंत्र बारा हजार तीनशे वीस रुपये. संपूर्ण मेरू श्रीयंत्र सेट मूल्य आठ हजार सहाशे सेहेचाळीस रुपये. यामध्ये दोन दीपलक्ष्मी, दोन गज, एक तीन बाय तीनचं श्रीयंत्र आणि चौरंग. संपूर्ण महामेरू श्रीयंत्र मूल्य अकरा हजार शहाण्णव रुपये. यामध्ये दोन दीपलक्ष्मी, दोन गजलक्ष लक्ष्मी आणि चार बाय चारचं श्रीयंत्र आणि चौरंग यांचा समावेश आहे. श्री लक्ष्मी आकर्षण श्री कुबेर मूर्ती धनाकर्षक वस्तूंनी भरलेली आणि चांदीच्या पत्र्याने सील केलेली, मूल्य नऊ हजार चारशे आठ रुपये. फक्त गजजोडी मूल्य दोन हजार एकशे सोळा रुपये, पितळी गोल्ड प्लेटेड. फक्त दोन दीपलक्ष्मी पितळी गोल्ड प्लेटेड मूल्य सोळाशे ऐंशी रुपये जोडी. मोठा चौरंग पितळी गोल्ड प्लेटेड मूल्य तीन हजार ऐंशी रुपये. छोटा चौरंग पितळी मूल्य सोळाशे पन्नास रुपये. वसुबारसेसाठी गायवासरू मूर्ती पितळी धातू मूल्य दोन हजार तीनशे दहा रुपये. सकारात्मक ऊर्जेसाठी गोमती रुद्राक्ष चक्रवृक्ष, गोमती चक्र आणि पंचमुखी रुद्राक्षाने युक्त असणारं मूल्य पंधराशे पन्नास रुपये. जागृती ऐश्वर्य आणि कामाक्ष स्प्रे हा वेगवेगळ्या प्रकारे आपण वापरू शकता. प्रत्येकी याचे मूल्य आहे बाराशे नव्याण्णव रुपये. विविध प्रकारे हा स्प्रे आपण आपल्या वास्तूमध्ये करू शकता. सात वारांसाठी वेगवेगळ्या सात उदबत्त्या सप्तसमिधा, महिनाभर पुरेल इतक्या बांबुलेस उदबत्त्या, मूल्य पाचशे पंचवीस रुपये. यज्ञाप्रमाणे अनुभूती निर्माण करणारी धूपबत्ती गाईच्या शेणापासून बनविलेली विविध वनस्पतींनी युक्त यज्ञ आनंदम धूपबत्ती मूल्य दोनशे पन्नास. सात्विक अगरबत्ती हिना, लोबान आणि गुगुळ अशा या तीन उदबत्त्या एकाच वेळेस आपल्याला लावायच्यात, मूल्य दोनशे पन्नास रुपये. विशेष प्रीमियम श्री लक्ष्मी कुबेर अगरबत्ती मूल्य एकशे पस्तीस रुपये, वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी.
भारतीय अगरबत्ती मूल्य दोनशे पन्नास रुपये. वातावरणामध्ये एक वेगळाच सुगंध आणि मनाला आनंद आणि आध्यात्मिक अनुभूती देणारी भारती अगरबत्ती. या सर्व वस्तू दीपावली निमित्त आपल्याला हव्या असतील तर आपण सत्याहत्तर एकशे नव्वद ऐंशी पाचशे पंचावन्न या क्रमांकावर कॉलही करू शकता किंवा व्हॉट्सअपही करू शकता. ऑफलाईन तुम्हाला घरपोचही मिळतील किंवा आपण आमच्या ज्ञाती एम्प्रेस पाचशे पाच बी बिल्डिंग फिनिक्स मॉलसमोर विमाननगर पुणे येथे येऊन घेऊन जाऊ शकता. रविवार वगळता सकाळी अकरा ते पाच या वेळेत आपण कॉल करू शकता किंवा कॉल न करता आपण व्हॉट्सअपवर आपली ऑर्डर नोंदवली तरी चालेल.